आलं का? तुम्ही म्हणताल की बाबा द्यायचं द्यायचं नाही, निकष काय आहेत आणि ते तुम्ही स्वतः पडताळून पाहायचे आहेत. लक्षात आलं का? याच्यामध्ये पार तर पार काय म्हणू शकतो आम्ही, प्रत्येक गोष्टीचा सहयोग देऊ शकतो. तर ह्या सेवा पुरवण्यासाठी देखील शुल्क आकारले जाईल आणि जे प्रत्यक्ष तिथं सेवा प्रदान करणारे आहेत तर त्यांचे तर विषयच नाही, त्यांची तर सशुल्क सेवाच आहे. त्याच्यामुळं अगदी एकंदरीत सगळी पाहणी करता खर्च काय 1 ते 2% असेल, जास्तीचा नसेल, त्याबद्दल निश्चिंत राहावे. अन्यथा सगळ्यांना माहिती पुढचा टप्पा काय असतो. पहिला टप्पा जर आपण अंतिम निवाड्याचा मानला तर लवादाचा दुसरा आणि न्यायालयाचा तिसरा समजा, आणि पुढं सर्वश्रुत आहे. फेब आणि मार्चच्या राजपत्रात तफावत आहे थोडी, टुडेज फार्मर म्हणून आहेत. तर कुठं होतो मी की बाबा सगळ्यांना माहिती की पहिला टप्पा जर आपण अंतिम निवाड्याचा मानला तर तो किती खर्चिक असतो, लवादाचा किती खर्चिक असतो आणि न्यायालयाचा किती खर्चिक आणि वेळ खाऊ, दोन्ही घटक महत्त्वाचे आहेत. राहिली गोष्ट फेब आणि मार्चच्या राजपत्रात तफावत आहे थोडी, टुडेज फार्मर म्हणून आहेत जे कोणी ते म्हणत आहेत. तर माझं एकच म्हणणं आहे की ज्या प्रकारे आपण समजा डिसेंबर 2023पासून एक सर्वकष अलाइनमेंट व्हायरल किंवा जनहितार्थ आपण सादर केली आणि संकल्पित प्रस्तावितच्या आशयाने ती होती, त्यानंतर जे काय आहे फेब्रुवारी असेल मार्च असेल, तर हे विषय कोणाचे आहेत की बाबा ज्याचा हात तुटल त्याच्या गळ्यात पडल, असं मला माझा हात फ्रॅक्चर झाल्यानंतर एक जण म्हणायचं, लक्षात आलं का? तर हा कसं आहे की समजा त्यांचं म्हणण्याचा अर्थ होता की ही व्यावहारिक गोष्ट आहे की बाबा लक्ष दिलं नाही, हात तुटला, हात तुटला तर तो गळ्यात बांधावा लागला, लक्षात आलं का? तर त्या हिशोबाने की बाबा आपण काय सांगितलं, त्यानंतर काय झालं, कोण गाफील राहिलं, कोणाचं फाजील आत्मविश्वास नडला, लक्षात आलं का? काही लोक काय म्हणतील की बाबा ह्या निकषाच्या पातळ्यांवरती आपलं अवघड होतं, बरं झालं बाबा आपली सुटका झाली, लक्षात आलं का? कुठं झाली काय झाली आता ही काय सांगायची गरज नाही मला, काय कोणामध्ये नाही का वाद वितुष्ट निर्माण करायचं नाही आहे. आपण जे काय आहे एक सांकेतिक प्रस्तावित शब्दाच्या अनुषंगाने जनजागृतीसाठी, प्रचार प्रसार आणि प्रबोधनासाठी हे सगळं चालू केलेलं आहे. वेळोवेळी तशा शब्दरचना देखील आपण वापरलेल्या आहेत. राहिली गोष्ट काय आहे की आता राजपत्रानंतर आणि जाहीर प्रकटानंतर जे काय आहे तर ती तफावत तुम्हाला समजून घ्यायची आहे की काय आहे नेमकं. लक्षात आलं का की अजूनही समाजातले कित्येक घटक आहेत की ते जाणून बुजून वेगवेगळ्या याद्या पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. वेगवेगळ्या राजपत्रांच्या याद्या, गटाच्या याद्या झालं, राजपत्रांच्या याद्या पसरवण्याचा प्रयत्न करतायत. आणि सरते शेवटी काय होतं की ह्या सगळ्या गदारोळातून ज्यावेळेस एक एक क्षण, एक एक पल पळ वेळ पुढं सरकत आहे, तर लक्षात आलं का की जमीन अधिग्रहणाची कारवाई मग शेवटी ही एक काय म्हणतात त्याला शिस्तबद्ध आणि टप्प्याटप्प्याने पार पाडण्याची प्रक्रिया आहे. तर ह्याच्यामध्ये अपरिहार्यता ज्या आहेत त्या लागू होतात आणि त्यातल्या त्यात आता निकषाचा विषय समोर आलेला आहे. कारण का ज्यावेळेस आपण पाहिलं लाडकी बहीणचं प्रकरण सर्वांसमोर आहे, तर दोपटघाईने ती योजना नाही का निकषांमध्ये काही लाभार्थींनी लाभ घेण्याचा प्रयत्न केला.